नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर जे आहे वास्तव न्यूज रोखठोकमध्ये समीक्षा करणार आहोत आणि तो विषय म्हणजे मार्च एंड. कारण वर्षभरातील जे आहे आपला अहवाल जो आहे, आपला लेखाजोखा आहे, तो सर्वच शासकीय अधिकारी कर्मचारी यांना मार्च एंडला जो आहे तो वरिष्ठासमोर सादर करावा लागतोय. त्यामध्ये मग काय कारवाई केल्यात, कशा केल्यात, किती केल्यात, वसुली किती केली, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा लेखाजोखा जो आहे तो मार्च एंडच्या वेळेस जो आहे तो या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना वरिष्ठासमोर सादर करावा लागतो. परंतु आपण जर बघितलं तर एवढ्या महिन्यामध्ये हे जे सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी असतील सह पोलीस विभाग असेल, हे तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा अशाच पद्धतीने जे आहेत ते वावरत असल्याचं आपल्याला दिसून येते. कारण कारवाईचा सगळ्यात जास्त जो इश्यू आहे, कारवाया मोठ्या पद्धतीच्या ज्या आहेत त्या मार्च एंडच्या वेळेसच करण्यात येतात आणि इतर वेळी मात्र हे मूग गिळून गप्प असल्याचेच आपल्याला दिसून येते. त्यामध्ये पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, अन्न व औषधी प्रशासन असेल, सह इतर जे काही शासकीय अधिकारी कर्मचारी असतील. आपण बघितलं तर या मार्च एंडिंगच्या वेळेस यांना काही जणांना जे आहे ते जलसंपदा विभाग असेल, वीज वितरण कंपनी असेल, यांना मोठ्या पद्धतीने वसुली जी आहे ती करावी लागते, त्याचं टार्गेट जे आहे ते देण्यात येते आणि या मार्च एंडच्या वेळेस त्यांना या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते करावा दिसून येत आहेत, कराव्या लागतात. आणि म्हणूनच आपण जर दुसरीकडे बघितलं तर यातील काही अधिकारी कर्मचारी अपवाद वगळतात, पण ही संख्या जी आहे फार नगण्य आहे. कारण सतत कारवाई करत राहणं ही फार नगण्य जी आहे ती संख्या आहे. परंतु दुसरीकडे आपण जर बघितलं तर मोठ्या पद्धतीने संबंधित विभाग जे आहेत ते तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा या पद्धतीनेच वावरत असल्याचं आपल्याला दिसून येते. यामध्ये आपण जर बघितलं तर पोलीस विभागाच्या मोठ्या पद्धतीने कारवाया आता या मार्च एंडच्या वेळेस होताना आपल्याला दिसून येत आहेत. मग तुम्हाला ती जी आहे ती माहिती खबरेदाराकडून मिळते, गुप्त खबरेदाराकडून मिळते. मग एवढे दिवस तुमचे हे गुप्त खबरेदार, गुप्त बातमीदार एवढे दिवस काय झोपलेले असतायत की काय, असा बी प्रश्न उपस्थित होत आहे. आपण जर बघितलं तर गोदाकाठामध्ये मोठ्या पद्धतीने अवैध वाळू उपसा आणि अवैध वाळू वाहतूक जी आहे ती चालू आहे. रात्रंदिवस जे आहे त्या वाळूचा जो आहे उपसा करण्यात येतोय आणि वाहतूकही करण्यात येते. मग यामध्ये सगळ्यात जास्त मोठी खबरदारी जी आहे ती पोलीस विभागानं घेणं गरजेचं आहे. परंतु इतर सर्वसामान्य जनतेला ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत, वाळूचे हायवा दिसत आहेत, अवैध वाळूचे ट्रॅक्टर दिसत आहेत, ते वावरताना दिसत आहेत. मग पोलीस विभागाच्या जे कर्मचारी अधिकारी असतील त्यांची गस्तही सुरू असते, परंतु त्यांना हे कोठेच कसं नजरेत पडत नाही का? हे अवैध जे अवैध वाळू वाहतूक करणार किंवा अवैध धंदेवाले आहेत हे काय शक्तिमान सारखं जे आहेत अदृश्य जे होऊन जे आहेत ते काम करतायत की काय, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. काही ठिकाणी जर आपण बघितलं तर या अवैध गोदाकाठच्या मधून जो अवैध वाळू वाहतूक आणि वाळू उपसा होतोय यातील काही ग्रामस्थ संबंधित विभाग, महसूल विभाग असेल, याबरोबरच काही पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी असतील यांना फोनही करतायत, परंतु ती कारवाईसाठी त्यांच्याकडून टाळाटाळ करण्यात येते. आणि म्हणूनच हे जे संबंधित विभाग असतील याच्यामध्ये महसूल विभाग आणि पोलीस विभाग जो आहे तो मोठ्या आघाडीवर राहायला पाहिजे, परंतु तो मार्च एंडिंगच्या वेळेसच जास्त आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि काही अंशी जे आहे त्या पोलीस विभाग जो आहे तो मोठ्या पद्धतीने कारवाई करतोय, पण कधी? मार्च एंडच्या वेळेस. मग बाकी जे दहा महिने आहेत त्यामध्ये आपण जर बघितलं तर फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये जे आहेत त्या चांगल्या पद्धतीच्या कारवाई होत आहेत किंवा होताना आपल्याला दिसून येत आहेत. मग इतके महिने संबंधित पोलीस विभाग काय करतोय, का आपले हात ओले करून घेऊन ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय, असाही प्रश्न उपस्थित होतोय. त्यामध्ये महसूल विभागही असेल, कारण आपण जर बघितलं तर या अवैध धंदे करणाऱ्यांना यांच्याकडूनच जे आहे ते पाठबळ मिळत असल्याचं दिसून येते. कारण या संदर्भात कारवाई, ठोस कारवाई करणे, कधी करणे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टीला संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते पाठबळ देत असल्यामुळेच या अवैध धंद्यावाल्यांकडचा जो आहे प्रोत्साहन वाढतंय, त्यांना जे आहे प्रोत्साहन मिळतंय आणि यातून या धंद्यांना ब्रेक येण्याऐवजी ते वाढतच असल्याचे दिसून येते. मग या अवैध धंद्यामधून काही अंशी जे आहे ते पाणी कुठं ना कुठं मुरत असल्याशिवाय या अवैध धंद्यामध्ये वाढच होत नाही असंच आपल्याला दिसून येते. कारण संबंधित विभागाने याकडे जाणीवपूर्वक जे आहे दुर्लक्ष होत असल्यामुळे या सगळ्या मोठ्या गोष्टी आपल्याला वाढताना दिसून येत आहेत. मग याकडे लक्ष तरी कोणी द्यायचंय हाही एक प्रश्न आहे. परंतु आपण जर बघितलं तर वर्षभरामधील मार्च एंडिंगच्या वेळेस ज्या पद्धतीने कारवाई होतात त्या आपल्याला इतर वेळेत होताना दिसून येत नाहीत. मग यांच्या गुप्त खबरीला कुठं गेला, यांची गुप्त वार्ता कुठून गेली, यांना माहिती कुठून मिळते, या सगळ्या गोष्टी आहेत, याच्यावर प्रश्नचिन्ह उभं राहते. आपण बघितलं तर रात्रीला नाईट गस्त चालू असते पोलिसांची. मोठ्या पद्धतीने गोदाकाठामधून जो आहे अवैध वाळू वाहतूक आणि अवैध वाळू उपसा होतोय, त्याचे वाहनं रस्त्यानं जाताना इतरांना सगळ्यांना दिसत आहेत, परंतु पोलीस विभागाची गस्त चालू असूनही त्यांना दिसत नाहीत की काय, का त्यांनी काळा चष्मा घातलेला असतोय, असाही प्रश्न उपस्थित होतोय. मग सर्वसामान्यांना ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत, ह्या सगळ्या दिसून येत आहेत आणि मग पोलीस विभागांना हे दिसून येत नाही का? तर या प्रश्नामागं काहीतरी जे आहे हात ओले करण्याची पद्धत असेल किंवा मग पाणी मुरत असेल, या सगळ्या गोष्टी कारणीभूत असल्याशिवाय त्यांचं दुर्लक्ष जे आहे याच्याकडे होत आहे असं दिसून येते. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टीचा जो महापूर आहे तो आपल्याला मार्च एंडिंगच्या वेळेसच होताना दिसून येते. आपण जर बघितलं तर इतर काही ग्रुपवर आपण पाहिलं तर पोलीस विभाग जो आहे तो आता कारवायांसाठी जो आहे तो आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसून येईल. याबरोबरच अन्न व औषधी प्रशासन असेल किंवा आयुर्वेद दारूच्या संदर्भातल्या काही कारवाया असतील, परंतु इतके महिने संबंधित विभाग काय झोपेचं सोंग घेतोय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. का फक्त तुमचा लेखाजोखा वर्षभराचा जो आहे तो वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्यासाठी तुम्ही फक्त ह्या दोन महिन्यामध्येच कारवाया करणार की काय, हाही प्रश्न उपस्थित होत आहे. याबरोबरच तुम्ही कारवाई करताना ठोस कारवाई करणं गरजेचं आहे आणि तसं जर केलं तुम्ही तरच ह्या गोष्टीला जो आहे तो लगाम काही अंशी बसू शकतो. परंतु या अवैध धंद्यामधून जी गडगंज संपत्ती मिळते त्या संपत्तीमधला काही वाटा आपल्याला हवाय असंच काही अधिकारी कर्मचारी यांना कदाचित वाटत असेल आणि म्हणूनच त्याकडे त्यांच्याकडून दुर्लक्ष होत असेल असंच जे आहे ते दिसून येते. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर वर्षभरामध्ये फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीच्या कारवाया ज्या आहेत अवैध धंद्याविरुद्ध होताना आपल्याला दिसून येत आहेत. आणि म्हणूनच डोळे असून आंधळे इतर महिन्यामध्ये असंच जे आहे ते चालत असल्याचं आपल्याला दिसून येते. कारण यासाठी ग्रामस्थ जे आहेत त्या काही अधिकारी कर्मचारी संबंधित विभागाचे असतील त्यांना फोन करतात, या पलीकडे काय करणार ते, परंतु त्यांच्या फोनलाही व्यवस्थित प्रतिसाद न देता ठोस कारवाई न करता त्यांनाही जे आहे फक्त आश्वासनाची खैरातच वाटण्यात येते असंच जे आहे ते दिसून येते. काही ठिकाणी या अवैध धंद्याविरुद्ध तक्रारही केली जाते, अवैध वाळू वाहतूक आणि उपशाबद्दलही तक्रार केली जाते, परंतु संबंधित विभागाला त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी जे आहे त्या त्याला पाठबळ द्यावं वाटत नाही किंवा ती करावी वाटत नाही असंही काही ठिकाणी दिसून येते. आणि यामध्ये सगळ्यात जास्त जो आहे ती जबाबदारी आहे पोलीस विभागाची, परंतु पोलीस विभाग मोठ्या पद्धतीने झोपेचं सोंग घेत असल्याचं दिसून येते. यामध्ये काही अधिकारी कर्मचारी यांचे हात जे आहेत ते ओले होत असल्यामुळेच ते हे याकडे दुर्लक्ष करतायत की काय असाही प्रश्न उपस्थित होत आहे. आणि म्हणूनच मला असं म्हणावं असं वाटलं की ह्या मार्च एंडिंगच्या वेळेसच एवढ्या कारवाया तुम्ही करता आहात तर इतर वेळीही तुम्ही ह्या कारवाया करणं गरजेचं आहे. यामध्ये काही पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी याला अपवाद आहेत. आपण जर बघितलं तर अंबडचे I P S जे आहेत त्यांनी मोठ्या पद्धतीने जे आहे धडक कारवाईचे सत्र जे आहे ते चालू केले आणि त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अवलंबित आहेत आणि कारवाई करत आहेत. मग इतर पोलीस विभागांनाही त्यांच्या या गोष्टी ज्या आहेत त्या घेणं गरजेचं आहे, कारवाई करणं गरजेचं आहे, परंतु कुठेतरी पाणी मुरत असल्यामुळे इतर जो विभाग आहे तो झोपेचं सोंग घेत असल्याचं आपल्याला दिसून येते. आजच I P S जे आहेत अंबडचे त्यांनी मोठ्या पद्धतीने अवैध वाळू वाहतूक आणि याच्यावर कारवाई केली, जवळपास अडीच कोटी रुपयाचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आणि वेषांतर करून गेलेत ते, म्हणजे वेगवेगळ्या थीम ज्या आहेत त्या राबवत आहेत ते आणि चांगल्या पद्धतीचं काम जे आहे ते करत आहेत, परंतु त्यांची प्रेरणा घेणंही इतर जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत यांचं काम आहे, परंतु असं होताना दिसून येत नाही. चला आता या मार्च एंडिंगच्या वेळेस तर कारवाई होतच राहणार, परंतु ह्याच कारवाया त्यांनी सतत करणं, वर्षभर करणं हे जे आहे ते गरजेचं आहे. आणि असं जर केलं तर या काही अंशी अवैध धंद्यांना जे आहे त्याला ब्रेक लागेल असंच मला तरी वाटतंय. आणि म्हणूनच या संदर्भात वास्तव न्यूज मध्ये थोडीफार समीक्षा करावी वाटली म्हणून आज समोर आलंय. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. याबरोबरच हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा. वास्तव न्यूज रोखठोकमध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया, तोपर्यंत धन्यवाद.